हातवारे म्हणजे मी सरळ पण तुम्हाला सांगतो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, परवाकडे जे काही चड्डी बनियन गँगचे व्हिडिओ आले त्याच्यात एक ते काय बोंब बट स्वाहा टाचणी किंग, हे केलंच मी, टाचणी किंग आहेत ते, करायची कारवाई करा माझ्यावर कारवाई. पण जे गद्दार उपमुख्यमंत्री म्हणून बसलेले आहेत, एवढे एहसान फरामोश नमक हराम व्यक्ती मी पाहिली नाहीये, एवढी निर्लज्ज व्यक्ती मी माझ्या आयुष्यात पाहिली नाहीये. तसं पाहायला गेलं तर गेले 3 आठवडे विरोधी पक्ष म्हणून असेल किंवा सत्ताधारी पक्ष म्हणून असेल, आम्ही दोन्ही बाजूनी मंत्रिमंडळाला अनेक विषयांवर प्रश्न उपस्थित करतोय, घेरायचा प्रयत्न करतोय. हेतू काय नुसतं आमचं ते बॅकफूटवर जातील, आता हे होईल आता हे होईल असं नाहीये. पण जे आम्ही प्रश्न उपस्थित केलेले आहेत, मग ते BSTचे असो, शेतकरी आत्महत्येचे असो, धारावीच्या जमीन घोटाळ्याचे असो किंवा कुठचेही इतर विषय असो, हे विषय आम्हाला सरकारकडून उत्तर पाहिजे आणि पूर्ण विधिमंडळाला पाहिजे, मग दोन्ही बाजूच्या विधिमंडळाला पाहिजे, दोन्ही बाजूच्या आमदारांना पाहिजे. एवढ्यासाठीच, कारण आम्ही जनतेतून निवडून आलेले लोक आहोत.